कारण काय झालंय, आपल्या जुन्या लोकांचं, आमच्या पिढीचं किंवा आमच्या आधीच्या पिढीचं असं डॉक्युमेंटेशन कुठे झालेलंच नाहीये की बाबा ह्यांनी किती काम केलं, काय केलं. मी तुला म्हटलं ना की शासनाने आमची दखल घेतली नाही आजपर्यंत, कदाचित तुझ्या हा एपिसोड बघून घेतील असं मला वाटतं.
हां, हां, हां.
कारण देवकीनंदन सारखा गाडगे महाराजांच्या आईची भूमिका, त्याच्यानंतर मी बाबा पाठकांच्या पिक्चर केलं वारसा लक्ष्मीचा, सुकन्या कुलकर्णी आणि रवींद्र मंकणी, त्याच्यामध्ये एवढा मोठा माझा बनू आत्या म्हणून रोल होता सोवळ्याबाईचा.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हां, हां, हां.
त्याच्यानंतर मी नंतर धग नावाचा सिनेमा केला शिवाजी पाटलाचा, धग.
हो, हो, हो.
त्याच्यामध्ये स्मशानात काम करणाऱ्या फॅमिलीचा तो सब्जेक्ट होता. शिवाजींनी फार सुंदर, त्याला इतकी प्राइजेस मिळाली पण आम्हाला नाही. <laughs> तर त्याला मिळालं, उषाला मिळालं, उषा जाधव त्याची हिरोईन होती, उपेंद्र लिमये, मी तुला ती कास्टिंग माहिती आहे.
हं. हो, माहिती आहे. हो.
तेव्हा मी माझी धन्यता काय म्हणते की मला आज दिल के करीबमध्ये सगळं मला बोलायला मिळालं, माझ्या मनातलं सांगायला मिळालं, त्याबद्दल तुला धन्यवाद.